नमस्कार मित्रांनो, माझे नाव खुशी रमेश शर्मा. मी इयत्ता दहावीमध्ये. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेत ग्रंथालय बनवलेले आहे. त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे भारत आणि जग. या पुस्तकाचे लेखक आहे डॉक्टर संजोग आपटे. या पुस्तकात खूप चांगले चांगले पाठ आहे. त्या पा पुस्तकातून पाठ सांगणार आहे. त्या पुस्त पाठाचे नाव आहे परराष्ट्र धोरण. चला सुरू करूया. मागील वर्षी आपण भारताच्या संविधानाविषयी माहिती घेतली. या वर्षी आपण जगाच्या संदर्भात भारताची भूमिका बजाव समजावून घेणार आहोत. अन्य राष्ट्राशी राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक व्यवहार करताना आपल्याला काही हेतू साध्य करायचे असतात. असे व्यवहार काही नियमावर आधारलेले असतात व त्यांचा समावेश परराष्ट्र धोरणात असतो. या पाठात आपण परराष्ट्र धोरणाचा अर्थ व त्यावर परिणाम करणाऱ्या घटकाविषयी माहिती घेणार आहोत. अर्थात त्यासाठी आपणास काही महत्त्वाच्या संकल्पनाचा अर्थात त्यासाठी आपणास काही महत्त्वाच्या संकल्पनाचा अर्थ माहिती असला पाहिजे, कारण राष्ट्रामधील संबंधाचे आकलन होण्यासाठी त्या संकल्पना महत्त्वाच्या आहेत. सर्वात पहिले सा सार्वभौम राष्ट्र म्हणजे काय? जगात अनेक लहान मोठे देश आहेत. प्रत्येक देशाला स्वतःचा निश्चित भूप्रदेश असतो. त्यात रा राहणारे लोक हे त्या देशाचे नागरिक असतात. सार्वभौम राष्ट्राला आपल्या प्रदेशात राहणाऱ्या लोकांच्या कल्याणासाठी योग्य निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य असते. बाह्य नियंत्रण करणाऱ्या व अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ असणाऱ्या, स्वतंत्रपणे आपला कारभार करणाऱ्या या देशांना सार्वभौम म्हटले जाते. या अर्थाने भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे. परस्परावलंबन. जगातील स कोणतेच राष्ट्र सर्व असणे महत्त्वपूर्ण नसते. गरीब, श्रीमंत तसेच विकसित, विकसनशील असे सर्वच देश एकमेकावर वेगवेगळ्या कारणासाठी अवलंबून असतात. याला परस्परावलंबन म्हणतात. राष्ट्रामधील परस्परावलंबन मैत्रीच्या संबंधावर आधारलेले असते. जगात शांतता असणे, सर्वांना सुरक्षित वाटणे, राष्ट्र राष्ट्रामधील संबंध सहकार्याने व सामंजस्याने असणे आणि त्यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जागतिक शांतता व सुरक्षितता असले तर प्रत्येक देशाला आपल्या जनतेच्या विकासासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करता येते. राष्ट्रीय हित. आपल्या देशाच्या सार्वभौमाचे जतन करणे, आर्थिक विकासाला प्राधान्य देणे व परस्पर अवलंबनासाठी आपले हित जपणे याला राष्ट्रीय हित असे म्हणतात. राष्ट्रीय हितामध्ये राजकीय, आर्थिक, व्यापारासाठी, सांस्कृतिक इत्यादी प्रकारचे संबंध असतात. अन्य राष्ट्राशी कोणतेही व्यवहार करताना आपल्या देशाच्या स्वातंत्र्यावर गदा येणार नाही याची काळजी राष्ट्रांना घ्यावी लागते. परराष्ट्र धोरण. परराष्ट्र धोरण म्हणजे राष्ट्रहिताच्या जोपासण्यासाठी प्रत्येक राष्ट्र परराष्ट्र धोरणाची एक चौकट निश्चित करून त्यातील तत्त्वानुसार अन्य राष्ट्राशी कसे व कोणते व्यवहार करायचे याविषयी निर्णय घेते. भौगोलिक स्थान. देशाचा आकार, प्राकृतिक रचना, नैसर्गिक संपत्ती साधनसंपत्ती आणि भौगोलिक स्थान यांचा परिणाम परराष्ट्र धोरणावर होतो. भारताच्या वैशिष्ट्यपूर्ण भौगोलिक स्थानामुळे भारताला अनेक शेजारी राष्ट्रे लाभली आहेत. त्यामुळे परराष्ट्र धोरणाची आणखी आखणी करताना या शेजारी राष्ट्राचा विचार करावा लागतो. लोकसंख्या. परराष्ट्र धोरणावर परिणाम करणारा दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे लोकसंख्या होय. लोकसंख्या कमी असणाऱ्या देशांना आपल्या साधन संप सामग्रीचा उपयोग क विकस विकासासाठी करण्यात मनुष्यबळ कमी पडतो. याउलट लोकसंख्या जास्त असणाऱ्या देशांना नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यावर लक्ष द्यावे लागते. त्यामुळे त्याचे अन्य राष्ट्रावरील परस्परावलंबन वाढते. रा स्वतंत्र स्वतंत्रपणे परराष्ट्र धोरण आखण्यात त्यामुळे अडचण येऊ शकते. अर्थात लोकसंख्या कमी असो वा जास्त, उद्यान उदयनशील, चरित्रवान, परिण पराम परानामिक असे नागरिक राष्ट्राचे सामर्थ्य वाढण्यास कारणीभूत ठरतात. धन्यवाद.